नमस्कार मैत्रिणींनो, वर्षा डिझायनरमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आजचा व्हिडिओ म्हणजे पेपर कॅनव्हासवर गळे कापताना कोणत्या चुका आपण करतो त्या समजून घेऊया. त्या चुका नाही केल्या तर आपले ब्लाऊजचे गळे व्यवस्थित येतील. तर आपण हा पेपर कॅनव्हास घेतला आहे आणि ब्लाऊज पीसचे ब्लाऊज पीस मागचा भाग पुढचा भाग कापून घेतला, अस्तर आणि ब्लाऊज पीस. तर मागचा भाग पुढचा भाग कापताना गळे कापण्याआधी आपण हे बाजू बघायची का आपली बाजू बरोबर आली की नाही. तर या पद्धतीने आपण अस्तरवरती ठेवून घेतले. अस्तरवरती ठेवल्यानंतर उंची बघितली उंची बघितली तर उंची चेक केल्यानंतर आपल्याला किती इंचचा गळा हवा असेल तेवढा अंतर खाली मार्किंग करून घेतली. आता चार इंचचा गळा सोडून दिला आहे, बाकीचा आपण साडेदहा अकराचा गळा घेऊ शकतो. तर आवडीनुसार पेपर कॅनव्हासवर सुद्धा तेवढंच अंतर मोजून घेतलेलं आहे. तर आपल्याला मोठा गळा हवा असेल तर आपल्याला हे कापून झालेलं आहे, हे अंतर आपण याप्रमाणे चौकोन बॉक्स तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर कापून झाल्यानंतर आपलं जर चुकलं तर आपण ते चूक आपण दुरुस्त कशी करायची हे सुद्धा बघूया या व्हिडिओमध्ये. तर आता हा गळा आपण या पद्धतीने कापला. तर ही पद्धत आपल्याला जर यू गळा हवा असेल, व्ही आणि यू आता खूप चालला आहे तो, तर असं या पद्धतीने कापायचा आहे तो, तर म्हणजे तो प्रॉपर तयार होतो. आपण नेहमी काय करत होतो, चौकोनी बॉक्स तयार करतो आणि त्या अंतरानुसार गळे घेतो. तर यू आणि व्ही गळा या पद्धतीने तयार करायचा आहे, चौकोनी बॉक्सच्या आतच तयार करायची ते गळे. मग आतला कॅनव्हास कापला, नंतर बाहेरचा कापायचा आहे. आता हा यू आपला यू गळा म्हणजे व्ही पण नाही आणि यू पण नाही, वेगळाच गळा तयार होतो हा. तर व्ही गळा थोडा गोल आकार दिलेला आहे आपण. तर आपल्याला जर पिना लाव पिना जर आपल्याकडे अवेलेबल नसतील तर आपण मध्ये टीप टाकून घ्या. टीप घातली का म्हणजे कपडा इकडे तिकडे सटकणार नाही. आता ही चूक काय झाली, पेपर कॅनव्हास आपण कापून झालेला आहे. आपल्याला जर गळा छोटा वाटतोय, लहान वाटतोय, म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हटलं आपण तिथं वरच्या बाजूने मी काय केला, पेपर कॅनव्हास जोडून घेतलेला आहे आणि मग गळा शिवण केला आहे. म्हणजे ह्या चुका आपल्या होतात. चुका झाल्या तर त्या दुरुस्त करण्याची पद्धतसुद्धा अगदी सोपी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेली आहे. तर आता मी इथं जोडून घेतलेला आहे, म्हणजे आपला गळा परत कॅनव्हास कापण्याची गरज नाही या पद्धतीने केलं तर. तर आता हे पिना काढून घेतलेलं आहे मी. पिना काढल्यानंतर दोघी भाग समान केले आणि मधला कपडा कापून घ्यायचा आहे. कमी कपड्यातसुद्धा ॲडजस्ट करता येतात डिझायनर गळे. जर आपल्याकडे अस्तर कमी प्रमाणात असेल तर या पद्धतीने हा डिझायनर गळा तयार करायचा आहे. आता हा उल उलट करून घेतला आहे. इस्त्री असेल तर इस्त्री फिरून घ्या किंवा इस्त्री नसेल तर नखाने प्रेस करा आणि मग टीप घालायची आहे. या पद्धतीने आपला हा गळा पूर्ण तयार करून घ्यायचा आहे.
तर आपण पूर्ण हा गळा प्रेस करून घेतलेला आहे आणि प्रेस केल्यानंतर तो शिवण्याची पद्धतसुद्धा बघूया. शिवण केल्यानंतर मागच्या हुकांचा आपण हा गळा घेणार आहे. मग मागच्या हुकांचा गळा घेताना करण्याची पद्धतसुद्धा बघूया. खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्या समजून घेतल्या की आपले ब्लाऊज व्यवस्थित येतं. नवीन बघणारे असतील चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओची सूचना तुमच्यापर्यंत पोहोचत राहील आणि सोपसोपी माहितीसुद्धा मिळेल. आता हा गळा शिवण पूर्ण तयार केलेला आहे. आता मागच्या हुकांचं घ्यायचं आहे. आपण मागच्या हुकांसाठी काय करणार, दोघी भाग समान करणार ब्लाऊजचे. मागच्या भागाचे जे समान भाग केले मध्ये कापून घेतला आहे आणि मग हुकपट्टी आयपट्टी ज्या पद्धतीने लावतो त्याच पद्धतीने मागच्या हुकांचंसुद्धा तसंच लावायचं असतं, फक्त पट्टीचं माप कमी घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपण ब्लाऊजबद्दल पूर्ण माहिती इथं समजून घेतलेली आहे आणि अजून पुढचा व्हिडिओसुद्धा बघा. त्या पुढच्या व्हिडिओमध्ये प्रिन्स कट शिवण करताना नेमका कुठे चुकतं आपलं आणि शिवण करण्याची पद्धतसुद्धा बघूया. व्हिडिओला स्किप न करता चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता हे आपण तीन हुकांचं माप घेतलेलं आहे. आपल्याला आवडेल त्या पद्धतीने आपण हे गळे डिझायनर करू शकतो. अगदी कमी वेळेत आणि शिलाईसुद्धा जास्त मिळते. या पद्धतीने जर ब्लाऊज शिवण केलं तर कुठेही चुकणार नाही. आता आपण इथं ही आय पट्टी तयार करतोय. आय पट्टीला आपण अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा दोघी घ्यायचे. नुसता अस्तरचा कपडा घ्यायचा नाही, आपली फिनिशिंग व्यवस्थित दिसत नाही. तर जोडताना या पद्धतीने जोडायचे. आता हे मागच्या हुकांचं पूर्ण तयार झाले. मागे टक्स द्यायचा आणि कमरपट्टी जोडायची. तर जोडून झाली आहे. तर आपण हा पुढचा भाग बघूया. पुढचा भाग जोडताना आपण काय चुकतो. आता मी हे दोघी भाग सुट्टे केले, माझ्याकडे अस्तर कमी प्रमाणात होतं त्यामुळे हे आपल्या मागच्या हुकांचं आहे. मग याला आपण अस्तर जोडून घेतलेलं आहे. अस्तर मात्र दोघी सुट्टे जोडले, पण पुढचा जो ब्लाऊज पीसचा कपडा असतो तो जोड पूर्ण मागचा भाग घेतो तसंच आपण कटिंग करायचं आहे, त्याला जोड द्यायचा नाही. या पद्धतीने अंतर ठेवून घेतलं आहे. दोघी कपडे सेम करून घेतले. आपल्याला गळा किती इंचचा हवा असेल तेवढं मार्किंग करायची आहे आणि मग परत गोल गळा आपण गोल गळा, यू गळा, पान गळा, पुढचा कोणताही गळा घेऊ शकतो. कॅनव्हास टाकायचा आहे आणि मग गळा घ्यायचा आहे. मी साधारण गोलच घेतला आहे त्यांना, त्यामुळे मी कॅनव्हास टाकत नाही. बंद गळ्याचे मागच्या हुकांचं जे ब्लाऊज असतं त्याला खूप डिझायनर गळे तयार करता येतात. तर या पद्धतीने आपण हा गोल गळा तयार करून घेतलेला आहे. सात इंचचा घेतला आहे साधारण. आता जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कापून घ्यायचा.
कापून घेतल्यानंतर हे गळे आपण बघून घ्यायचे, आपलं चेक करायचं बरोबर आला की नाही. मग आता इथं कॅनव्हास न वापरता मी गळा टीप घालून घेईल आणि त्यानंतर उलट करून घेईल, अस्तरचा भाग आतल्या बाजूने जाईल. या पद्धतीने पूर्ण शिवण करून घ्यायचं आहे पूर्ण गळा. गळा शिवण केल्यानंतर जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो काढून घ्यायचा आहे आणि अस्तर आतल्या बाजूने घेतले. अस्तर आतल्या बाजूने घेतल्यानंतर आपण इथं बारीक टीप घालायची, खूप मोठी नाही घालायची टीप, साधारण दोन इंचची टीप घातली तरी चालेल. आता इथं आपण पूर्ण टीप घातली, आपला पुढचा गळा तयार झाला आहे. मग आता जे बाजूचे भाग आहे त्याला पूर्ण पाच नंबरची टीप घालून घेतली तरी चालते. आणि मग प्रिन्स कटचा आकार शिवण करताना आपलं नेमकं काय चुकतं, कुठे चुकतं हे समजून घेऊया. आता इथं पूर्ण शिलाई देऊन झालेली आहे, एक्स्ट्राचा कपडा कापून घेतलेला आहे. आता इथं पूर्ण झालं आहे. नंतर आपण प्रिन्स कट आकार शिवण करणार आहे. प्रिन्स कट आकार शिवण केल्यानंतर आता हे SEEVLESS ब्लाऊज आहे, याला बाहीचं आपण जोडायचीच नाही. आता प्रिन्स कट आकार आपण हे पूर्ण अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा पूर्ण शिवण करून घ्यायचा आहे आणि जे एक्स्ट्राचा कपडा आहे तो कापून घ्यायचा आहे. तो कापल्यानंतर आपण प्रिन्स कटचा आकार शिवण करताना चूक नेमकी काय होते, तर या पद्धतीने नाही शिवण करत, आपण वेगळ्या पद्धतीने करतो, त्यामुळे होतं. आपण हलक्या हाताने कुठेही कमी न पडता या पद्धतीने प्रिन्स कटचे आकार शिवण करत जा. प्रिन्स कटचा आकारसुद्धा खूप प्रॉपर आणि परफेक्ट बसेल. तर आता इथं आपण कमरपट्टी ज्या पद्धतीने जोडतो त्याच पद्धतीने हे जोडायचं आहे. तर ही पूर्ण पट्टी आपण जोडून घेऊया. जिथं प्रिन्स कटचा आकार शिवण केला आहे तिथं थोडा कपडा दुमडून घ्यायचा आहे आणि मग जोडायचा आहे, कारण की आपण शि ब्लाऊज घातल्यानंतर वरती तरंगतं, तर आपण इथं कपडा दुमडत नाही, त्यामुळे होतं. तर आता हे भाग दोघे जोडून घ्यायचे. मागचा भाग पुढचा भाग सेम आला की नाही हे चेक केलं आहे. शोल्डर उतरण्याचे कारणसुद्धा हेच असतं, आपला मागचा भाग पुढचा भाग सेम येत नाही, कधी पुढचा भाग मोठा होतो कधी मागचा भाग मोठा होतो. त्यामुळे काय होतं, आपण ब्लाऊज घातल्यानंतर ब्लाऊज तरंगतं किंवा खाली येतं, पुढचा भाग मोठा लहान झाला तरी ती शोल्डर खाली येते, खूप प्रॉब्लेम असतात. त्यामुळे शिवण करताना खूप काटेकोरपणे शिवण करा, कुठेही चुकणार नाही. बऱ्याचदा शोल्डर उतरण्याचा खूप प्रॉब्लेम येतो. या पद्धतीने शिवण करून बघा. आता हे SEEVLESS ब्लाऊज आहे, मी आता जे पायपिंगला आपण तिरपे पट्ट्या कापतो त्या पद्धतीने कापून घेतलेलं आहे आणि फक्त शिवण करायचं आहे आणि नंतर त्याला दाब टीप दिल्यानंतर परत टीप घालून घ्यायची अगदी कमी वेळेत, आणि शिलाईसुद्धा जास्त मिळते. SEEVLESS ब्लाऊज दिसायलासुद्धा सुंदर दिसतं.
फक्त SEEVLESS ब्लाऊजसाठी काय आहे, आपली शोल्डरची जी पट्टी असते ती आपल्या कस्टमर असतं त्या आवडीनुसार घ्यावी लागते. एक इंच, दोन इंच, अडीच इंच, तीन इंच या पद्धतीने ही पट्टीचं माप घ्यावं लागते. सेम नाही तर ब्लाऊजसारखी कटिंग आहे, त्याच्यात वेगळं काही नाही, अगदी सोपं आहे. आणि पूर्ण व्हिडिओ बघत जा. मी खूप बा ज्या चुका होत असतात त्याबद्दल माहिती देत असते, तर ते पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघत जा. व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा, म्हणजे ज्या गरजू महिला असतात त्यांच्यापर्यंत जर पोहोचला तर त्या व्यवस्थित शिवू शकतात. आता हे दोघे फिटिंग करण्याची पद्धत तुम्हाला व्हिडिओ अपलोड केलेलीच आहे. फिटिंगचे फिटिंग करण्याची पद्धत अगदी सोपी, मापाचं ब्लाऊज दिलेलं असतं त्या पद्धतीने ही फिटिंग करायची. आता कमरपट्टी जोडून घेतली मी, किती आली आपली कमर किती आहे. आता हे चौतीस छातीचं आहे, छत्तीस छातीचं असलं तर बत्तीस कमर येतं, चौतीसचं असलं तर एकतीस तीस येतं. हे मापे ठराविक मापे आहेतच, त्या पद्धतीने ब्लाऊजचं कमर किती, शोल्डर किती हे ठराविक मापे तुम्ही कटिंग करताना लक्षात ठेवा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि ब्लाऊज कसं वाटलं नक्की कळवा. धन्यवाद.